केज विधानसभा मतदारसंघातील भाजपा व महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारार्थ श्री शंकर महाराज वंजारी वसतिगृह या ठिकाणी केंद्रीय परिवहन व रस्ते विकास मंत्री नामदार नितीनजी गडकरी तसंच माजी मंत्री आमदार पंकजाताई मुंडे यांची आज मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता श्री शंकर महाराज वंजारी वसतिगृह या ठिकाणी होत आहे आणि ही सभा ऐतिहासिक व्हावी या दृष्टीनं या ठिकाणी आमदार नमिताताई मुंदडा यांच्या वतीनं व त्यांच्या समर्थकांच्या वतीनं मोठी तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. विस्तीर्ण आणि विशाल असा या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप लावण्यात आलेला आहे. तसंच आसन व्यवस्था सुद्धा चांगल्या पद्धतीची या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महिला भगिनींसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. माध्यम प्रतिनिधींना सुद्धा या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही सभा अधिक ऐतिहासिक व्हावी यासाठी भारतीय जनता पक्ष व महायुतीचे सर्व घटक पक्ष हे प्रयत्नशील आहेत. या सर्व कामांवर ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा व युवा नेते अक्षय भैया मुंदडा व त्यांचे सर्व सहकारी हे या ठिकाणी ही सभा ऐतिहासिक व्हावी यासाठी प्रयत्नशील आहेत. केज विधानसभा मतदारसंघातील नेकनूर असेल, केज तालुका असेल व अंबाजोगाई तालुका असेल, या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात महायुती व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि ही सभा अधिक चांगल्या पद्धतीनं, चांगल्या प्रकारे व्हावी आणि आमदार नमिताताई मुंदडा यांच्या विजयावर शिक्कामोर्तब होणारी ही सभा असणार आहे. तशी तयारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महायुतीच्या वतीने करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तळ ठोकून आहेत आणि ही सभा यशस्वी व्हावी यासाठी जोरदार प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. अंबाजोगाई शहरात श्री शंकर महाराज वंजारी वसतिगृह या ठिकाणी ही सभा होत असल्यानं या सभेला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज जे काही नाराज झालेली मंडळी आहे ती पुन्हा या निमित्तानं सक्रिय होऊन पुन्हा आमदार नमिताताई मुंदडा यांना विजयी करण्यासाठी पुढाकार घेणार आहे. आणि आता जवळपास बहुतांशी जे काही नाराज कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, लोकप्रतिनिधी होते, ते सर्व आता आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यात प्रामुख्यानं आमदार पंकजाताई मुंडे, नामदार धनंजय मुंडे, आमदार नमिताताई मुंदडा, खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना यश आलेलं आहे. या सर्वांनी पुढाकार घेऊन जी काही थोडी बहुत किंवा जे काही गैरसमज आहेत ते गैरसमज दूर करण्यामध्ये या ठिकाणी यश आलेलं आहे आणि ही नामदार नितीन गडकरी साहेबांची सभा प्रभावीपणे यशस्वी व्हावी यासाठी सर्वांचे प्रयत्न आहेत. तशी जोरदार तयारी या ठिकाणी दिसून येत आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.